राधे काष्टशिल्प हस्तकलेमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बघा हरीण कशी झाली, पेंटिंग करून राहिले आहे. 11:30 वाजले रातचे आता. पण हे सकाळी पूर्ण कंप्लीट झाली पाहिजे, याच्यासाठी मी आता हे पेंटिंग वगैरे करून राहिली, कारण की सकाळी केली तर ही वारणार नाही. आता रात्रभर फॅनमध्ये वारून जाणार. तर बघा, आणि बघा पेंटिंग, डोळे वगैरे पेंटिंग वगैरे करता येते मला सर्वच. आणि बघा स्वतःच करते, कारण की पेंटरच्या हाताने तर करू नाही शकत मी, स्वतःच करते. पायाला काळा, नाकाला, डोळ्यांना. कार्पट कलरची हरीण आहे, त्याच्यामुळे ती दिसून नाही राहिली पेंटिंग व्यवस्थित. बघा नाकाला वगैरे काळा कलर येतोय. बघा हाताने पकडावं लागतो, मोबाईल पकडावा लागतो, कारण की स्टँड नाही आहे मोबाईलचा, त्याच्यामुळे एकटीला भरपूर त्रास होतोय. पण आमच्या घरच्यांना कोणाला पण पेंटिंग येत नाही. माझे मिस्टर पण पेंटिंग नाही मारू शकत, कारण की ते आहेत पण नाही, त्याच्यामुळे मलाच मारावं लागेल. हे स्वतःचे कामं स्वतःच करते, कोणाला असं करायला सांगत नाही. पण बरं आहे, माझा मुलगा वगैरे मला मदत करतोय. पण आता रात्र झाली, त्याच्यामुळे तो झोपला नाही, तर तो पण असं मारता नाही येत तरी पण तो मदत केला असता मला. झोप वगैरे नाही झाली तर छोटे मुलं चिडचिड करतात, त्याच्यामुळे झोपून जा म्हटली. बसलं होतं इथंच, मी म्हटलं झोपून जा, मी करते, कारण की मला दोन वाजणार सर्वांना पेंटिंग वगैरे करायला. आणि हे रात्रभर राहिल्यानंतर फॅनमध्ये वाळून जातोय. तर बघा हे कशी झाली बघा. फास्टमध्ये हात चालतोय माझा, मी पटपट पटपट करून घेते सर्व. बघा हे सुकल्यानंतर सकाळी मी हिला बघायची फोटो काढून घेणार. आता म्हटलं व्हिडिओ टाकून बघते पेंटिंग करताना. नमस्कार.